बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सक्क 12, बे सत्ते 14, बे आठे 16, ब्याण्णवे 18, ब्याण्णव 20. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीना पाचे 15, तीन संग 18, तीना सत्ते 21, तीन आठे 24, तीन नव्वे 27, तीन दहा 30. चार एक चार, चार दोन्ही आठ, चारी त्रिकम 12, चार चौक 16, चारा पंचे 20, चार सक्क 24, चार सत्ते 28, चार आठम 32, चार नव्वे 36, चार दहा 40. पाच एक पाच, पाच दोन्ही 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाचा पाचा 25, पाच सक्क 30, पाच सत्ते 35, पंचे 48, पाच नव्वे 45, पाच दहा 50. सहा एक सहा, सहा दोन्ही 12, सहा त्रिक 18, सहा चौक 24, सहा पंचे 30, सहा सहा 36, सहा सत्ते 42, सहा आठे 48, सहा नव्वे 54, सहा दहा 60.
सात एक सात, सात दोन्ही 14, सात त्रिक 21, सात चौक 28, साता पाचा 35, साती सक्क 42, साती साती 49, साती आठी 56, सात नवे 63, सात दहा 70. आठ एक आठ, आठ दोन्ही 16, आठ त्रिक 24, आठ चौक 32, आठा पंचे 40, आठ संग 48, आठी साती 56, आठी आठी 64, आठ नवे 72, आठ दहा 80. नऊ एक नऊ, नऊ दोन्ही 18, नऊ त्रिक 27, नऊ चौक 36, नऊ पाचा 45, नऊ सक्क 54, नऊ सत्ते 63, नऊ आठ 72, नवे नवे 81, नऊ दहा 90. 10 एक 10, 10 दोन्ही 20, 10 त्रिक 30, 10 चौक 40, 10 पाचा 50, 10 सक्क 60, 10 साती 70, 10 आठी 80, 10 नवे 90, 10 दहा 100.